सर्वजण पाहताय, सर्वांनी खाली बसायचे. सर्वांना विनंती की आपण सर्वांनी खाली बसायचे. बसा खाली, खाली बसा. बस खाली, खाली बसा, खाली बसा, बसा खाली, बसा खाली बसा. सर्व उभे तेवढे सगळे खाली बसा. कोणीही जागेवर हालचाल करायची नाही, सर्वांनी खाली बसायचे. खाली बसायचे, सर्वांनी खाली बसायचे. उभं कोणीच राहू नका, सर्वांनी खाली बसा, खाली बसा, ए खाली बसा. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, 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 वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग
बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले
ओ बत्ती ओ बत्ती ओ बत्ती ओ बत्ती ओ बत्ती ओ बत्ती. मी काय ईडी म्हणाव कशाला मला ED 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 म्हणतोच कशाला मला ईडी ईडी पण म्हणावंच कशाला मला ईडी
नाही नाही, कोण म्हणतो, कोण म्हणतो, कोण म्हणतो, कोण म्हणतो,
मला ED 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 म्हणतो ईडी म्हणतो.
कोण कोण म्हणतो?
तुझं म्हणला गे लाटण्या ईडी म्हणतो ईडी म्हणतो. याड लागले मग ईडी झाले का ग ईडी झाली. हे मला याड लागले.
कुणाचं कुणाचं
तुला काय करायचं बघ की आज म्हणशील कुणाचं, उद्या म्हणशील कुणा संग, परवा म्हणशील कवा कुठं कशाला.
कुणाचं
ह्याच्यासाठी घरदार सोडून थंडी गारठ्याचा आळंदीला आलाय. मला कोणाचं काही याड लागा ना, मला का नाही हाय का नाही तिचंच याड लागले.
कुणाचं ग, कुणाचं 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 कुणाचं?
आता तिचं म्हणल्यावर तिचंच नाव
कुणाचं?
तेच म्हणल्यावर तेच नाव.
त्याचं कुणाचं सांग की नाव, सांग की सांग.
तू बाई आता एवढ्या माणसं सांगायचं मला किती टेन्शन येतंय. मला का नाही, मला का नाही, आहे का नाही, त्याचाच याड लागली.
कुणाचं कुणाचं
आता त्याचं म्हणल्यावर त्याच ना आता कसं सांगू तुला काळ्या, मला कुच कुच होत आहे ना बाबा.
कुणाचं की सांग.
पण मला का नाही, ए मला का नाही, ए मला का नाही, हाय का नाही, ए त्याचं याड लागले.
हा हा.
ह्यो ह्यांना बी याड लागले, ह्यो ह्यांना बी याड लागले, ह्यांना बी याड लागले, तुला बी याड लागले, मला बी याड लागले. तेज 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 ओके ओके जवानीचा त्यो काळा काळा, त्यो पंढरपूरचा काळा बाबा इटोबा, I love you Vithoba. त्यानं मला फसवले, त्यानं मला याड लावले, अरे त्यानंच याड लावले. नंतर मी काय काय सोडलंय, सगळंच सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. अरे त्याचं याड लागल्यावर काही शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची आस, देहबाणाशी विसरिले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी, नवे धडफाडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
खाली बसा, खाली बसा.
खाल्लं की नाही पंक्तीत कुणी लोक खायला लागले की मक्का मक्का तोंडवर करू बघताय. या रांडा मिली एखाद्याचं वकोड पाडत्याला गये शी कसं खातय, मपली मी कशी बी खाईल, तुमच्या का पोटात केळं कालवायला लागल्यात.
काय झालं, काय झालं, काय झालं?
योगे पुढे बसलेल्या मावच्या मध्ये ये मी तुझ्या पातल्यात चिकरान देते का?
दे दे दे
तुम्ही नाही मला खाऊ देणार, तुम्ही नाही मला खाऊ देणार.
दे दे.
जरा लगेच आ करते ती ती फुकट आलंय होय, मपली कशी बी खाईल. <laughs> झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला असे भ्रतारा. सांडली मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी, नवे धडफाडी वेडी ग.
बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले.
श्री संत ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळा नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. दिवाने light light to in a place. खुश खबर, थोड्याच वेळामध्ये वडगाव रोड येथे भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळी मोकळ्या पटांगणाला आलाय. <laughs> ती मागचं म्हातार बघ की किती चेकाळलंय.
काय म्हणतंय?
ए ती मागचं म्हातार बघ की किती चेकाळलंय.
हा
मला म्हणते यमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू. मोठं मोठं मंत्री मला बघून कटोरून मी गेलं. तू नादाला वे लाटण्या. वंदे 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 सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा अच्छा. एक बच्चा झूठ बोले कौवा काटे. कस काय पाटील बरं हाय का लागला मिठ मिठ बोलायला. मिलनची नागी निघाल कोंबडी पळाली तगडी धरून. कशाला मिस कॉल करतोय पप्पी दे पारूला. धनगरवाड्यात घुसला आला बाबूराव, सुख झाले वो साधनी. एकाला तरी माझं चिरण गावतंय का रे?
लय भारी गाती आता.
माझ्या माग लागलाय का नुसतं वाजातोय डप्पडांग टप्पडांग. काळी मैना दिसते तर होईल करोना जाशील मार. लोक तुला जात्याल ए ग प्रेम करू तुम्हाला बी येतोय होय. लगाचा बरोबर दिसतोय नाही होय. तरी म्हणलं एवढी थंडी का वाजायला लागली. काळी मैना आणली, लॉकडाऊनच पडलं. मग काय, काळी मैना आणली करून, ऊस तोडाया नेली धरून, काम तिला होईना म्हणून गेली ती पळून. यानीच्या आगीची मशाल हाती, आले मी औसच्या मोशाराती. चिमण्या शोधू कुठ, शोधू कुठ, शोधू कुठ, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, येऊन तोंडात माझ्या. तुम्हाला नाहीत बसा बोंबलत. तुटली कर्माची साखळी, हिंडू लागले हळूहळी, आता मला कोणाकडी, मी सद्गुरु घरची वेडी. अरे येड्यानो, मी काय एकटी सीडी होय, तुम्ही सगळी सीडी. कुशाला घरदार सोडली, एवढा मोठा समाधी सोहळा सोडला आणि मला बघत बोंबलत बसलाय. तुम्ही तरी काही लय नाही होय. अरे वेड्यांनो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणे वेडे, आपण आपले पण विसरावं. मी तू पणाची बोलणं व्हावी, एक भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या बाह्य सोंगात वेड लागल्यामुळं तुम्ही आतापर्यंत कसं तरी थांबलाय. पण असं बाह्य सोंगानं वेड होता, अंतरंगात त्या प्रोप्रेमाचं वेड लागून घ्यावं, वेड लागावं, वेड व्हावं. कुणासारखं वेड लागावं? माझ्या गवळणीसारखं वेड लागावं. माझ्या गवळणी वेड्या व्हायच्या. कधी वेड्या व्हायच्या? नुसती कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी त्या गवळणी वेड्या व्हायच्या. किती गवळणी वेड्या व्हायच्या. हरीने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरिले, आता कैशी जाऊ घरा, नोहे भारा लौकिक. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबारायने तर हनुमंतरायला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या, हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. किती वेड्या व्हायच्या?
चाटी लावू दे, चाटी
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. जोत जला दे प्रीत लगा दे, जोत जला दे प्रीत लगा दे, मुझे भी वो चाले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले वो बंसी वाले, मुरली वाले वो बंसी वाले. बंसी बजा दे मुरली सुना दे, बंसी बजा दे मुरली सुना दे, मुझे भी उठा ले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले वो बंसी वाले, मुरली वाले वो बंसी वाले. वो तो राधा हो गई बदनाम रे, वो तो राधा हो गई बदनाम रे, तेरे बिना हो गया मन मेरा बावरे, तेरे बिना हो गया मन मेरा बावरे. दास नारायण हो गया पावन, चरणों में ले ले मुरली वाले.
ओ बन्सीवाले. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या, किती वेड्या व्हायच्या की देव पाहावयासी गेलो ते ते देवाची होऊनी ठेलो, अशी आपली अवस्था व्हावी. पण आपली अवस्था अशी होती, देव पाहावयासी गेलो, देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था. अरे अवस्था आहे, अवस्थाच व्हाव्या त्यावेळेला म्हणू. आता कैचे घरदार नाही उरला मितूपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ पदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी, नवे धडफाडी. आणि मग त्याच वेळेला म्हणू, त्याच वेळेला म्हणू की देवा पंढरराया देवा तुझी सेवा करता करता थकले रे थकले देवा, देवा आता नाही माझ्या पायने चालणं होत नाही, बोलणं होत नाही, बसणं होत, देवा थकले रे थकले तुझी वाट बघून. अशी थकलेली गवळण श्रीकृष्णाला उद्देशून म्हणते, काय म्हणते? मेरे घर के आगे श्याम तेरा एक मंदिर बन जाए, मेरे घर के आगे श्याम तेरा एक मंदिर बन जाए, एक खिड़की एक खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए,
खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए,
ये खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए,
जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए।
जब होगी आरती तेरी मुझे घंटी सुनाई देगी,
आरती तेरी मुझे घंटी सुनाई देगी,
मुझे शाम सवेरे तेरी सूरत दिखाई देगी,
शाम सवेरे तेरी सूरत दिखाई देगी।
जब भजन करे कोई, जब भजन करे कोई वो भी सुन जाए, एक खिड़की खोलूं तो तेरा, खिड़की खोलूं तो तेरा
दर्शन हो जाए, मैं खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, मैं खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए।
मैं आते जाते कान्हा तुझे प्रणाम करूंगा, जो मेरे लायक होगा तेरा काम करूंगा. तेरी पूजा करने से, तेरी सेवा करने से मेरा जीवन खिल जाए. एक खिड़की खोलूं तो
दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
जब मीत रहेंगे दोनों आना जाना होगा,
रहोगे दोनों आना जाना होगा,
ये शाम हम दोनों का एक ठिकाना होगा,
एक ठिकाना होगा.
तेरी पूजा करने से, तेरी सेवा करने से मेरा जीवन खिल जाए. तेरी सेवा करने से, तेरी पूजा करने से मेरा दम ही निकल जाए. एक खिड़की खोलूं तो तेरा
दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.